नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे समाजातील इज्जतदार सन्माननीय लोकांवर लिहिलेली ही कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे इज्जतदार. जे समाजात बोलतात कमी फार, पण त्यांच्या शब्दांना असते धार, त्यांच्या शब्दांना असते धार. समाजात पडतो त्यांच्या बोलण्याचा प्रभाव, त्यांच्या बोलण्याचा प्रभाव. जे घेत नाही कधी कुठे काही उधार, जे ठोठावत नाही कधी कर्जाचे दार, जे ठोठावत नाही कधी कर्जाचे दार, ज्यांचे रोखचोख असतात सर्व व्यवहार, रोखचोख असतात सर्व व्यवहार. संस्कार आणि माणुसकीचे हे मुळातच वतनदार. समाजात असतो यांचा सन्मान फार. असेच लोक असतात इज्जतदार, असेच लोक असतात इज्जतदार. समाजात यांना मिळतो सन्मान फार, समाजात यांना मिळतो सन्मान फार. आणि भाग्य रोजच उघडते यांचे दार, भाग्य रोजच उघडते यांचे दार. असे लोक असतात मेहनती, मेहनती इमानदार, मेहनती इमानदार आणि खऱ्या सन्मानाचे हकदार, खऱ्या सन्मानाचे हकदार. इज्जतदार, इज्जतदार, इज्जतदार. जे बोलतात समाजात कमी फार, पण त्यांच्या शब्दांना असते धार आणि समाजात पडतो यांच्या बोलण्याचा प्रभाव. असेच लोक असतात इज्जतदार, इज्जतदार, इज्जतदार. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रांना आणि समाजातील सन्माननीय इज्जतदार लोकांना शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून मनमुराद आनंद घेत राहा, आनंद देत राहा आणि प्रत्येकाचा सन्मान करा, सन्मान द्या, सन्मान घ्या. धन्यवाद, धन्यवाद.